कोणत्याही व्यक्तीला आयुष्यामध्ये वेगवेगळ्या टप्प्यांवरती निरनिराळे निर्णय घ्यावे लागतात. जर समर्पणाची भावना निर्माण झालेली असेल आणि विवेकयुक्त श्रद्धाभाव अंतःकरणात असेल तर घेतलेल्या निर्णयाचे परिणाम काहीही जरी असले तरी त्याची पूर्ण जबाबदारी घेण्याची पक्वता त्या व्यक्तीमध्ये आलेली असते. खरं तर ही पक्वता अभावाने आपल्याला दिसते. त्यामुळे चुकलेल्या निर्णयाचं खापर फोडण्यासाठी वेगवेगळ्या जागा शोधल्या जातात. नात्यामध्ये, माणसांमध्ये जर जागा सापडल्या नाहीत तर अगदी भगवंतावरही ते खापर फोडण्याइतपत विवेक गेलेली माणसं आपण आपल्या आजूबाजूला पाहतो. समर्पणाची भावना मनात ठेवून आणि कर्तेपणाला बाजूला सारून घेतलेला कोणताही निर्णय, मग त्याचा परिणाम कसाही असला तरी देखील आपल्या मनाला शांतता प्रदान करतो. तिथे चुकलेल्या निर्णयासाठी आपण इतर कुणालाही जबाबदार ठरवत नाही. आपण जबाबदारी घेण्यासाठी पूर्णपणे तयार झालेलो असतो आणि त्याच वेळेला खऱ्या अर्थानं सद्गुरू कृपेला आपण प्राप्त होतो. निरनिराळ्या माध्यमातून आपल्याला सातत्यानं मदतही मिळत असते, मात्र ती ओळखणं आणि तिचा स्वीकार करणं ह्याची जाणीव आपल्याला असणं आवश्यक आहे आणि त्यासाठी आवश्यक आहे समर्पण भाव, जो सद्गुरू कृपेनं प्राप्त होऊ शकतो. आपल्याही आयुष्यात वरवर साधे दिसणारे मात्र खोलवर परिणाम करणारे असे काही प्रश्न असतील तर त्यांची उत्तरं शोधण्यासाठी आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या व्हॉट्सॲप क्रमांकावरती मला संपर्क करू शकता. अर्थात गुरुकृपा आणि स्वतःमधला कर्ता बाजूला ठेवून समर्पणाची जर तयारी असेल तर आपल्याला या प्रक्रियेच्या माध्यमातून प्रश्नांची उत्तरं सोडवता येऊ शकतात. पुन्हा भेटूयात असाच एक छानसा विषय घेऊन. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.